पेणमध्ये आदिवासी दिन मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. महात्मा गांधी मंदिरापासून निघालेली आदिवासी समाज बांधवांची रॅलीत समाजातील परंपरा, सांस्कृतिक पेहराव, वाजंत्री, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान या घोषणा देत रॅली पेण शहरात फिरून पेण खोपोली रोडवरील हॉटेल सौभाग्य इन सभागृहात विसावली. त्यानंतर रॅलीचे सभेत रुपांतर होऊन मान्यवर मंडळीची भाषणं आणि नंतर आदिवासी आश्रमशाळा व समाजातील युवा युवतीचे सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी नृत्य सादर करण्यात आले. या प्रसंगी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसेच यावेळी आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विश्वास वाघ, पेण तालुका अध्यक्ष जोमा दरवडा, रायगड जिल्हा ठाकूर समाज अध्यक्ष हरेश वीर, सचिव जनार्दन भस्मा, रायगड आदिवासी समाज परिषद अध्यक्ष लक्ष्मण निरगुडा, भाजपा जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी, दिनेश खैरे आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.